विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 मधील 11वा धडा आपले घर व पर्यावरण याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यामधील प्रश्न 1 अ आहे, पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? योग्य ठिकाणी खूण करा, त्यामागचे कारण लिहा. इथे आपल्याला 4 घरांचा फोटो दिलेला आहे आणि पर्वतीय प्रदेशामध्ये यापैकी कोणतं घर योग्य राहील त्याला आपल्याला टिकची खूण करायची आहे. आपण इथे योग्य घराला टिक अशी खूण केलेली आहे. आता हे घर पर्वतीय प्रदेशात का योग्य राहील त्याची कारणे पाहूया. पहिलं कारण आहे, पर्वतीय प्रदेशात वाऱ्याचे व थंडीचे पावसाचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे पर्वतीय प्रदेशात शेणामातीने सारवलेले गवताच्या छपरांचे बहुमजली कच्चे घर योग्य ठरत नाही, तर सिमेंट, विटा, कौले इत्यादी साहित्य वापरून बनवलेले भक्कम घर योग्य ठरते. दुसरं कारण आहे, पर्वतीय प्रदेशात तुलनेने कमी सपाट प्रदेश आढळतो, त्यामुळे पर्वतीय प्रदेशात मोठ्या आकाराचे घर योग्य ठरत नाही, तर तुलनेने लहान आकाराचे बहुमजली व पक्के घर योग्य ठरते. यानंतर हा प्रश्न आहे, बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय निवडा. इथे आपल्याला 3 पर्याय दिलेले आहेत, तिन्ही पर्यायांमध्ये साहित्य दिलेले आहेत. पर्याय अ आहे वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. पर्याय ब आहे सिमेंट, विटा, कापूस, लोखंड आणि पर्याय क आहे लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. जर या सर्व पर्यायांचा व्यवस्थित आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल, अ पर्यायामध्ये कोळसा आलेला आहे, ब पर्यायामध्ये कापूस आलेला आहे. या गोष्टी बहुमजली घर बांधताना आपण वापरत नसतो, परंतु क पर्यायामध्ये ज्या वस्तू आलेल्या आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला बहुमजली घर बांधताना उपयोगी असतात. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील पर्याय क, लोखंड, सिमेंट, वाळू आणि विटा यापासून बहुमजली घर आपण बांधू शकतो. यानंतर दुसरा प्रश्न आहे, घरे बांधताना खालील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? अ आराम, आ रचना आणि ई हवामान. या ठिकाणी आपल्याला नवीन घर बांधायचं आहे तर या तीनपैकी प्राधान्यक्रम आपल्याला ठरवायचा आहे. म्हणजेच यातील आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय असेल घर बांधताना, त्यानंतर कमी महत्त्वाचं आणि सर्वात कमी महत्त्वाचं, अशा प्रकारे आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. तर उत्तर येईल, घरे बांधताना वरील बाबींना मी पुढील प्रमाणे प्राधान्यक्रम देईल. अ हवामान, आ आराम आणि ई रचना. म्हणजे सुरुवातीला सगळ्यात पहिलं त्या भागातील हवामानाचा मी विचार करेन, त्यानंतर मला ते घर आरामशीर कसं होईल हे पाहेन आणि शेवटी रचनेचा विचार करेल. हा प्राधान्यक्रम तुम्ही तुमच्या चॉईसने द्यायचा आहे, त्यामुळे यामध्ये बदल करून सुद्धा तुम्ही लिहू शकता.
यानंतर प्रश्न 3 आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामधील अ प्रश्न आहे, तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत याची यादी करा. तर आपल्या घरामध्ये ज्या बाबी पर्यावरणपूरक आहेत, कोणतंही प्रदूषण न करणाऱ्या आहेत, त्या बाबींची आपल्याला इथे यादी द्यायची आहे. तर पाहूया, एक सौरचूल जी सूर्याच्या ऊर्जेवर म्हणजे सौर ऊर्जेवर चालते. 2, घरातील मोठ्या खिडक्या यांच्यामुळे आपल्या घरामध्ये हवा खेळती राहते. 3, ओल्या कचऱ्याचा वापर करून खत बनवण्यासाठी वापरण्यात येणारा मातीचा जुना मोठा माठ. आता या जुन्या मोठ्या माठामध्ये ओला कचरा एकत्र करून आपण खत बनवू शकतो. ही सुद्धा पर्यावरणपूरक बाब आहे. आणि चौथा आहे घरासमोरील अंगणातील फुलझाडे, ही सुद्धा पर्यावरणपूरक बाब आहे. अशा पद्धतीने आपल्या घरातील पर्यावरणपूरक बाबींची यादी आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. पुढे प्रश्न आ आहे, घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर आहे पंखा, दिवे, घड्याळ, कुकर, गिझर इत्यादी उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. जी जी उपकरणे आपण विजेच्या मदतीने वापरतो, जवळजवळ सर्व ती उपकरणे सौर ऊर्जेच्या मदतीने आपण वापरू शकतो. यानंतर चौथा प्रश्न आहे, बांधकामाच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण आढळते? उत्तर आहे, बांधकामाच्या ठिकाणी जलप्रदूषण, वायू प्रदूषण, मृदा प्रदूषण व ध्वनी प्रदूषण या प्रकारचे प्रदूषण आढळते. या ठिकाणी आपला पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण इथे व्यवस्थित पाहिलेली आहेत. या सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. धन्यवाद.